जर रस्त्याचं काम निकृष्ट होत असेल आणि सर्वसामान्य व्यक्तीने जर त्यावर आवाज उठवला तर त्यात गैर काय?
गैर नाही, सर्वसामान्य माणसाला व्यवस्था आहे, अधिकारी बसलेले आहेत, आमदार बसलेले आहेत, जरूर अधिकार वापरावा, जागं राहावं त्यांनी, त्यांचं जागं राहणं हे समाजाच्या हिताचं आहे. परंतु चालू असलेल्या कामाला जायचं आणि बंद करायला लावायचं तर त्या ठेकेदाराचे किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरचे घेतलेले 50-60 कामगार, त्याचं मटेरियल, त्या दिवशी नुकसान फार मोठं आहे. तुम्हाला जे काय हवं आहे ते म्हणायला सांगायला या, तुमचा अधिकार वापरा, पण रस्त्यावर मेहरबानी करून उतरू नका. 4 महिने हातात राहिले, काम मात्र चांगलं करून घेऊ, एवढंच मला आपल्याला सांगायचं आहे. त्यांच्या अधिकारावर कधीच गदा येणार नाही, पण त्याच्या आधी जी प्रोसिजर आहे, कायदा हातात घेऊ नका, कायदा हातात घ्यायच्या आधी जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर मात्र आपण समजून त्या ठिकाणी वापरली पाहिजे. आता या अनुषंगाने तुम्हाला एक उदाहरण सांगतो. त्याचं कारण असं आहे की कालच गुंजाळवाडी आणि वारुळवाडी ह्या रस्त्यावर एका युवा नेत्याने जाऊन त्या ठिकाणी पोलीस स्टेशनची आधी परवानगी मागली. पोलिसांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला रस्ता रोको करता यायचं नाही, तुम्ही रस्त्यावर जा, 5 मिनिटं थांबा, निवेदन द्या PWD वाल्यांना बोलून आणि तुम्ही निघून जा. त्याची दखल घ्यायला बाकीची यंत्रणा आहेत, आमदार आहेत. त्यांनी काय केलं, त्यांना परवानगी जरी नाही भेटली तर ते असे म्हटले अधिकाऱ्यांना की आम्ही जे मनामध्ये घेतलं ते करणार, आता निवडणुका तोंडावर आहेत आणि आम्हाला त्या ठिकाणी आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये जाऊन आम्ही रस्त्यावर बसणार लोकांना घेऊन. त्यामुळे साहेब तुम्ही असं करू नका, आमची परवानगी नाही, कायदा हातात घेऊ नका तुम्ही. हे सांगून सुद्धा त्यांनी सर्व लोकांनी त्या लोकांना गुंजवणीची जी काही पदावरची लोक आहेत, बिचारी चांगली आहे, सरळ आहे, शेतकरी आहे, आमचा अशोकदादा दरेकर असेल, त्याच्यात तुम्हाला मी सांगतो आमचा तो विकास आमचा आहे दरेकर आहे, साधी साधी माणसं आमचे हरिभाऊ वायकर आहेत, या सगळ्या साध्या माणसांना एकत्र केलं. वारुळवाडीचे उपसरपंच सचिन वारुळे माझे क्लासमेट आहेत, माझे नातेवाईक सुद्धा जवळचे आहेत, त्याच्यानंतर तो आमचा भाऊ परशुराम वारुळे आहे. अहो, अशा सगळ्या लोकांना त्यांनी बळीचा बकरा केला आणि त्यांच्या तोंडी हे वदवायला लावलं खोटं. एक माणूस करून मला जर नाव आठवत नाही, ते म्हटले की तुम्ही त्याच्यावर आमदारावर टीका करा, त्याला सांगा की त्यांनी पैशासाठी हे काम होत नाही. 40 वर्ष सत्ता उपभोगलेलं कुटुंब आहे आणि त्यांनी माहिती घेतली PWD अधिकाऱ्यांकडून. अधिकारी त्यांना सांगितलं, साहेब हे 2.25 कोटीचं काम आमदार महोदयांनी मान्य केलेलं आहे, त्याच्यावर पैसे पडलेले आहे शासनाचे, ते बजेटमध्ये आलेलं आहे आणि त्याचा एस्टिमेट सुद्धा झालेला आहे आणि ते आता टेंडर प्रोसेस होऊन आता वर्क ऑर्डरला आहे. म्हणजे आता 8 दिवसामध्ये कोण कॉन्ट्रॅक्टर तो ते नेमणार आणि लगेच काम चालू होणार. त्यामुळे तुम्ही या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय करू नका, आम्ही तुम्हाला ही प्रशासकीय माहिती देतो. हा, ते राजकीय बोलत असेल तर आम्ही एक वेळ मान्य करू बुवा ते खोटं बोलले की काय, पण त्यांनी तुम्ही आम्हाला प्रश्न विचारला त्याचं उत्तर सरळ आणि सोपं आहे. हे काम उद्याच्या काही दिवसामध्ये चालू करणं, त्याचं उद्घाटन आणि नारळ आमदार साहेब फोडणारच आहे. मागचाही रस्ता त्यांनी केला तो कुणाला विचार नाही आले, त्यांनी रस्ते रस्ते ते पाहतात.
अर्धा रस्ता सावरगावपासून तर गुंजाळवाडीच्या टोकापर्यंत झालेला आहे. आता गुंजाळवाडी ते वारुवाडी ते पूर्ण करतायत. हे सांगून सुद्धा नाही, मी तुम्ही तिथे या, माझं निवेदन घ्यायला, मी झाड लावणार आहे त्या खड्ड्यामध्ये आणि मी तिथे बसणार आहे. म्हणजे 40 वर्ष सत्ता उपभोगलेल्या कुटुंबाच्या लोकांनी सुद्धा हा आतताईपणा करणं आणि लोकांची दिशाभूल करणं हे किती योग्य आहे. आणि त्याच्यानंतर आज त्यांच्या जो गुन्हे दाखल झाले असं मला कळलं. मी विचारलं पोलिसांना का बरं गुन्हे दाखल केले, त्यांना समज का दिली, त्यांना नोटीस का दिली. आता निवडणूक जवळ आले ते उगाच त्यांचं भांडवल करत राहतात, त्यांना तेवढंच काम आहे. तेवढे साहेब त्यांनी माझा पण अपमान केला. घोडे पाटील PI काय म्हटले, त्यांनी माझा देखील अपमान केला. मी त्यांना सांगितलं का तुम्ही 2-5 मिनिटात तुम्ही कुठलाही तुम्हाला जर समजा एखादा रस्ता रोको करायचा असेल, तिथलं शालेय जीवन, तिथल्या शेतकऱ्यांचं जीवन, त्यांची रहदारी, तर तुम्ही एक काम करा म्हटले, तुम्ही एक 5-10 मिनिटं रस्त्यावर निवेदन घ्यायला तुम्ही तुमचं तेवढं भूमिका करा. पण तुम्ही म्हणत असाल की मी अर्धा तास रस्ता रोकेल, तर म्हटलं तुम्ही जर कायद्याचा अवमान केला मी परवानगी देत नाही. परवानगी घ्यायची असेल तर किमान शासकीय व्यवस्थेच्या प्रोटोकॉलप्रमाणे तुम्हाला 8 दिवसाआधी त्याचा अर्ज करावा लागतो आणि आम्हाला त्याची मान्यता घ्यावी लागते सगळ्या वेगवेगळ्या भागाची. मग महसूल असेल, तहसील असेल, प्रांत असेल, माझे DYSP असेल, आम्हाला कळवावं लागतं ना की 8 दिवसांनी इथे रस्ता रोको आहे म्हणून. तुम्ही अचानक हे करत असाल तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. आणि शेवटी मला नाईलाजाने आज 4-5 लोकांची नावं गुन्हा दाखल करावा लागलाय. त्याच्या बाबतीमध्ये आमचा संबंधच नाही. जो त्यांनी आतताईपणा केलाय त्याला त्या प्रशासकीय असलेल्या सरकारी असलेल्या अधिकाऱ्यांनी त्यांना कायदेशीर तो बडगा उचललेला आहे. त्यामुळं कोणी म्हणत असेल लोकशाही आमच्या घरी बांधून ठेवली आमच्या दावणीला, ती चूक आहे. आणि मी असं बोललोय, निकृष्ट काम होतंय असं जर कोणाला वाटलं असेल तर त्याची चौकशी करा आणि मग त्याच्यानंतर मी बदल करा. नाही झालं तर मग रस्ता रोको म्हणजे ते काम बंद पडा. मी निकृष्ट कामाच्या बाबतीत म्हटले गुन्हे दाखल करायच्या, ह्या आतताईपणाच्या बाबतीत माझा संबंध नाही. हे सगळं यांनी केलेला ड्रामा आणि त्याचं उत्तर त्यांना कायद्यात आलेलं आहे, ते त्यांचा पाहून घेतील. माझा आणि यांच्या असलेल्या गुन्ह्याचा काही एक संबंध नाही. ॲब्सोल्यूट हा संबंध यांच्या वर्तणुकीचा आणि यांच्या आतताईपणाचा आहे. ते ज्यांच्या असतील ते पाहतील, कायदेशीर काय असेल ते त्यांचं उत्तर शोधतील.